नाशिकच्या पंचवटी भागातील फुलेनगर म्हाडा बिल्डिंग येथील सुलभ शौचालय परिसरात पंचवीस मार्चच्या मध्यरात्री सराईत गुन्हेगाराची हत्या झाल्याची घटना घडली. निलेश श्रीपाद उपाडे, वय एकवीस असं हत्या झालेल्या युवकाचं नाव आहे. निलेशवर रात्रीच्या सुमारास धारदार शस्त्रानं वार करीत त्याची हत्या करण्यात आली. या घटनेनंतर पंचवटी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पंचवटी परिसरात राहणारा निलेश उपाडे हा सराईत गुन्हेगार असून पंचवीस मार्च रोजीच्या मध्यरात्री किरकोळ कारणावरून पंचवटी भागातील फुलेनगर म्हाडा येथील सुलभ शौचालय परिसरात निलेशची धारदार शस्त्रानं हत्या करण्यात आली आहे. काही तासातच पोलिसांनी सहा संशयितांना ताब्यात घेतलं असून यातील चार जण विधी संघर्ष बालक आहे. यातील दोघे संशयित हे रेकॉर्डवरीलच गुन्हेगार असल्याचं वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी सांगितलं.
दिनांक पंचवीस तीन चोवीस रोजी रात्री दीड वाजताच्या सुमारास म्हाडा बिल्डिंगच्या बाजूला गल्लीमध्ये मयत निलेश उफाडे हा तिथे बसलेला असताना तिथे पाच ते सहा लोक मुलांनी त्याच्यावर हल्ला करून त्याला जखमी करून त्याचा खून करण्यात आलेला आहे. त्याच्यावर व- त्या त्याच्या भावाच्या फिर्यादीवरून आम्ही कलम तीनशे दोन, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास भादवी अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. तपास सध्या चालू आहे. कारण असं होतं की हा जो मयत आहे हा त्यांची आरोपींची कुरापत काढतो अशी त्यांची धारणा होती. त्याच्यावरून त्यांनी काल रात्री हल्ला केलेला आहे. त्याच्यावर आतापर्यंत विविध पोलीस स्टेशनला पाच गुन्हे दाखल आहेत. त्याच्यामध्ये आतापर्यंत निष्पन्न झाले आहेत आमच्याकडे चार विधी संघर्षग्रस्त बालक आहेत आणि दोन मोठे आहेत. त्याच्या त्या आरोपींचा शोध चालू आहे.
निलेशच्या आईच्या म्हणण्यानुसार आमच्या घराजवळच माझ्या मुलावर दहा ते पंधरा जणांनी कोयत्यानं निलेशवर हल्ला केला. मी मदतीसाठी ओरडत होते पण कोणीही आलं नव्हतं. निलेश सोनवणे, सागर सोनवणे आणि त्याच्यासोबत इतर दहा ते पंधरा जण होते. आदल्या दिवशी देखील माझ्या मुलावर हल्ला झाला होता. याबाबत आम्ही पोलिसांना माहिती दिली, मात्र त्यावर कुठलीही कारवाई झाली नाही. आरोपींना कडक शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी निलेशच्या आईनं केली आहे.
कोणीच नाही मला धरायला गल्लीतले. मी ओरडत होते येड्यासारखी. कोयत्यानी वार करत होते, कोणी त्यांना धरत नव्हते. आन्या होता, आन्या आन्या, त्याचा भाऊ सागर आणि त्याच्या मग संग एक भराड्याचं पोर होतं. अशा दहा पंधरा जण घेऊन आला. मला भीतीवर मी वरडायला लागले, भीतीवर लोटलं. तेव्हा घरात येऊन त्याच्यावर वार केले. मी पोलीस लोकांना माझा निलेश आणि मी विनंती करू करू काकुलत्या करून सांगितलं. पोलीस आमच्या संग बी नाही आले. त्यांनी आम्हाला शिवेलला एकल्यालाच पाठवलं. त्याच्या आदल्या दिवशी पण त्याच्यावर हल्ला केला. ते चार पाच पोरं आहे.
माझी मागणी एका तीन वेळा हल्ला केला माझ्या पोरावर पोलिसांनी. काही सगळे पोरं माझ्या जेलमध्ये पाहिजे, त्यांना शिक्षा झाली पाहिजे. आणि माझ्या पोराला मारलंय.
एकूणच नाशिकमध्ये घडत असलेल्या खुनांच्या घटनांमुळे शहरात दहशतीचं वातावरण आहे. गुड्डू शेख, Disha News, नाशिक.